बुलढाण्यात पार पडला विधवा पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिला मेळावा. नवरात्रीनिमित्त पार पडला विधवा पुनर्विवाह सोहळा. सध्या नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे, पण बुलढाण्यातील मानस फाउंडेशनच्या वतीने आयोजित नवरात्र उत्सवानिमित्त एक आगळा वेगळा विवाह सोहळा पार पडला. मानस फाउंडेशन आणि शिवसाई परिवाराच्या वतीने आता पाचव्यांदा विधवा महिलांचा पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिला मेळावा पार पडला, ज्यामध्ये पाच जोडपी विवाहबद्ध झाली. विधवा, घटस्फोटित आणि एकल महिलांना समाजामध्ये सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी दत्तात्रय लहाने यांनी मानस फाउंडेशनच्या माध्यमातून राज्यभरात एक चळवळ उभी केली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने विधवा पुनर्विवाह, त्यांना रोजगार उपलब्ध करून देणे आणि सोबतच विविध शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी मानस फाउंडेशनकडून पुढाकार घेतला जात आहे. आजपर्यंत पाच वेळा हे पुनर्विवाह सोहळे आयोजित करण्यात आले. त्यामध्ये एकशे पंधरा जोडपे विवाहबद्ध झाली आहेत आणि आता त्यांचे सुखाचे संसार सुरळीतपणे सुरू आहेत. आता पार पडलेल्या या आगळ्या वेगळ्या पुनर्विवाह सोहळ्यासाठी पिंपरी चिंचवड येथील पोलीस उपायुक्त श्वेता खेडकर, बुलढाण्याचे अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांच्यासह शेकडो एकल महिला व पुरुष उपस्थित होते. पहिल्या लग्नाप्रमाणेच वाजत गाजत या जोडप्यांची मिरवणूक काढण्यात आली आणि सर्व सोपस्कार पार पाडण्यात आले. मानस फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली ही चळवळ आता व्यापक होताना दिसत आहे.
अ, मानस फाउंडेशन आणि शिवशाही फाउंडेशन यांच्या वतीने हा जो पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिलांचा जो मेळावा घेतलाय, खरंच अ, या भावना आपण शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. आणि अ, ज्यांनी ज्यांनी याचं आयोजन केलंय, जे आयोजक आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा असंच अ, ज्या या महिला ज्या आहेत, ज्यांना खरंच गरजू महिला आहेत, त्यांच्या अ, त्यांचं काम जे आहे करत या फाउंडेशनचं हे असंच सुरू राहो, त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि समाजातल्या सगळ्या महिलांना ज्या एकट्या असतील किंवा एकट्या नसल्या तरीही स्त्री आणि पुरुष म्हणून आपण समाजाचे जे घटक आहोत त्याला योग्य सन्मान, त्याचा आदर अ, झाला पाहिजे आणि त्याचा कर्तृत्वाचा गौरव सुद्धा झाला पाहिजे. आणि तो आपल्याला समाजाचा घटक म्हणून सगळ्यांनी एकत्रित येऊनच या समाजाला वृद्धिंगत करण्यासाठी आपण करायला.
खरं तर ज्या समाजामध्ये आपला जन्म होतो, आपण लहानाचे मोठे होतो, वाढतो, त्या समाजाप्रती आपले काहीतरी देणं लागतं आणि तीच भावना मनामध्ये ठेवून अ, या ठिकाणी मानस अ, फाउंडेशन असेल किंवा शिवसाई अ, संघटना असेल यांच्या वतीने आज या ठिकाणी अ, पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिला मेळावा जो आयोजित केलेला होता. खरं तर मी एकाच वाक्यामध्ये त्याचं वर्णन करणार आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. एवढं मोठं कार्य या संस्थांनी केलेलं आहे. आणि खरं तर एक जो समाजातला उपेक्षित दुर्लक्षित घटक असतो, खरं तर याच्याकडे सर्वांनी लक्ष देणं गरजेचं असतं. त्या घटकाकडं या संघटनेने सामाजिक उपक्रम म्हणून लक्ष दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा.
आणि ही जी नवीन विवाहित जोडपी या ठिकाणी गेले त्यांनाही आम्ही मनापासून या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आहेत. असंच अखंड कार्य या सगळ्यांच्या हातून घडत राहावं, परमेश्वर त्यांना अशीच त्या ठिकाणी साथ देत राहावं ही सदिच्छा. धन्यवाद.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Buldhana.